पोलिसांनी काढला चांदखा प्लॉट येथून शहरात रूट मार्च. अकोला शहरात पोलिसांच्या वतीने 29 मार्च रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजून 30 मिनिटे या वेळेत रूट मार्च आयोजित करण्यात आला. हा रूट मार्च शहरातील विविध उत्सव शांततेत व निर्भीड वातावरणात पार पडावे यासाठी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली घेतला गेला. रूट मार्च चांदखा प्लॉट पासून प्रारंभ होऊन हरिहरपेठ, किल्ला चौक, जैन चौक, दगडीपूल चौक, लक्कडगंज, माडीपुरा चौक, अकोट स्टँड चौक, सुभाष चौक, तेलीपुरा चौक, ताजनापेठ, फतेह चौक, चांदेकर चौक, गांधी चौक मार्गे कोतवाली चौक पर्यंत रॅली काढण्यात आली. या रूट मार्चमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी तसेच 20 अधिकारी, 140 अंमलदार, 3 RCP platoon, SRPF 4 platoon, वज्र वाहन, दंगा काबू वाहन, फिरते CCTV, mobile van, Damini पथक सहभागी झाले होते. उत्सवाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याची यावेळी ग्वाही देण्यात आली.